बहुत अच्छा है, हमारे गली का बच्चा काम किया, बहुत अच्छा काम किया, हम खुश हैं।
आज बुक बांटने का काम था, अक्षय ने किया है, बहुत अच्छा किया, अच्छा लगा हम लोग को भी बहुत देख के और ऐसे ही करता रहे तरक्की, यही हम लोग की दुआ है।
बहुत अच्छा काम किया, हमारा गली का बच्चा है, इस स्कूल में पढ़ा लिखा है, अभी अच्छे से काम कर रहा है, अच्छा लग रहा है।
अंधेरी पश्चिम विधानसभा आमदार अमित साटम यांच्या हस्ते टाटा कंपाऊंड शाळेत गरजू विद्यार्थ्यांना नोटबुक वाटप कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. एकोणात यावेळी कार्यक्रमाचे आयोजक भारतीय जनता पक्षाचे युवा मोर्चा महामंत्री उच्च शिक्षित अक्षय तरुण युवक आहे आणि त्याचे काम अतिशय प्रामाणिक असून आलूवाडी परिसरातील नागरिकांना हक्काचे घर मिळावं म्हणून जय हिंद संकल्प सहकारी गृहनिर्माण संस्था हिच्या माध्यमातून प्रयत्न करत आहे आणि मी आमदार म्हणून त्याच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे आणि अक्षय याला लागेल तिथे मदत करणार असल्याचे आमदार अमित साटम यांनी जाहीरपणे सांगितले. या प्रसंगी एंजल लँड हायस्कूलची विद्यार्थिनी आयेशा इब्राहिम शेख हिने स्वतःच या हाताने तयार केलेले एक चार्ट पेपर आमदार अमित साटम यांना सप्रेम भेट दिली. यावेळी स्थानिक नागरिकांनी व आयोजक अक्षय गिऱ्हे यांनी आपल्या प्रतिक्रिया दिल्या.
या ठिकाणी जे उत्कृष्ट गुण प्राप्त करून उत्तीर्ण झालेले विद्यार्थी व विद्यार्थिनी आहेत, ज्यांचा आपण या ठिकाणी सत्कार केला, अक्षय गिरेजींनी त्यांना भेटवस्तूही या ठिकाणी प्रदान केल्या, अशा सर्व विद्यार्थी व विद्यार्थिनींचे अत्यंत मनापासून मी अभिनंदन करतो, त्यांना शुभेच्छा देतो आणि त्यांच्या येणाऱ्या वाटचालीकरता सुद्धा मी खूप खूप शुभेच्छा देतो. उत्कृष्ट अशा प्रकारचे गुण प्राप्त करून आपण उत्तीर्ण पिढी एका चांगल्या, सुंदर, स्वच्छ, सुरक्षित आणि सुशोभित अशा प्रकारच्या परिसरामध्ये आपलं भविष्य जे आहे ते एन्जॉय करू शकेल आणि त्यासाठी हे सगळे लोक कार्य करतायत. त्या कार्याला मी माझ्या संपूर्ण 100% पाठबळ घोषित करतो. माझं सगळं सहकार्य आणि महाराष्ट्र सरकार आपल्या सेवेमध्ये तत्पर आहे, कार्य तत्पर आहे आणि शासनाच्या वतीनं आपली ही इमारत तयार करण्याच्या दृष्टिकोनातून, घरकुल योजना करण्याच्या दृष्टिकोनातून जी जी मदत लागेल ती सर्व मदत देण्याची मी ग्वाही तुम्हाला सर्वांना या ठिकाणी मी देतो आणि आपल्या या सर्व बाळगोपाळांना आणि विद्यार्थी विद्यार्थिनींना खूप खूप शुभेच्छा देतो. आपण खूप चांगला अभ्यास करावा आणि आपला, आपल्या आईवडिलांचं आणि आपल्या परिसराचं नाव हे फार मोठं करावं, अशा प्रकारच्या शुभेच्छा मी तुम्हाला सर्वांना देतो. आपण सर्वांनी मला इथे बोलावलं आपल्या या समारंभात.
हेलो, आज हमारे बीच में हमारे एरिया के स्टूडेंट के लिए हमारे अक्षय भाई ने जो प्रोग्राम रखा था एजुकेशन से मुतालिक, जो बच्चे अच्छे पढ़ाई में थे और वो अच्छा नंबर ले आए, उन लोगों के आगे भविष्य के लिए उनके लिए प्राइज रखा था। हमारे बीच में हमारे श्री आमदार साहब पधारे थे, उन्होंने उनको बहुत बहुत सांत्वना दिया और भविष्य के लिए बहुत दुआएं दी और उनकी हिम्मत अफजाई के लिए हमारे अक्षय भाई ने बुक का इंतजाम किया था कि उन लोगों को अच्छा चांस मिले, आगे पढ़ाई का मौका मिले, इसलिए हमारे बच्चे आगे जाएं जो स्लम में रहते हैं, इसलिए उन लोगों के लिए रखा गया था और ऐसी जगह रखा गया था, ऐसे स्कूल में रखा गया था जिस स्कूल में हमारे एरिए के बच्चे सब पढ़ते हैं और ख़ासतौर से स्लम के बच्चे हैं यहाँ पे और यहीं से पढ़े हुए बहुत से लोग ऐसे हैं जो हमारे बीच में हैं। इसलिए यहाँ पे प्रोग्राम रखा गया कि उनकी और हिम्मत बढ़े और आगे पढ़ लिख करके बहुत जल्दी कामयाबी मिले और उसी से मुतालिक सारे बच्चे यहाँ पे हमारे जमा हुए थे। हम उसके लिए सभी लोगों का, खासतौर से अक्षय भाई का और कमेटी के सभी लोगों का बहुत बहुत धन्यवाद अदा करते हैं।
पहिले तर सर, मी सर्वांचे आभार मानतो की सर्वजण इथे आले. कार्यक्रमाचा मुख्य उद्देश हाच आहे की आपल्या ज्या परिसरातली जी पिढी आहे, जी नवीन पिढी आहे, ती त्यांचा चांगला उद्धार व्हावा, त्यांना चांगल्या मार्गाचं चांगलं मार्गदर्शन आमदार साहेबांतर्फे त्यांना भेटावं, त्याकरता आजचा कार्यक्रम आयोजित केला होता. आणि एक जसं आम्ही आमच्या शाळेमध्ये स्लोगन बोलायचो, "Students power is nation's power", त्याच्यामुळे तसंच ही स्टुडंट्सची पॉवर नेशन पॉवर म्हणून आम्ही त्याला प्रमोट करतोय आणि विद्यार्थ्यांचा चांगला उद्धार व्हावा, चांगला मार्ग भेटावा, त्याकरता आपण हा कार्यक्रम आयोजित केला होता.
त्या ठिकाणी आमदार अमित साटमांनी तुम्हाला या ठिकाणी जो प्रकल्प राबवला, म्हणजे साथ दिली, पाठिंबा दिला, काय
सर बघा, प्रत्येक झोपडपट्टी वासियांचं स्वप्न असतं की त्यांना बिल्डिंगमध्ये घर भेटावं. त्याकरता आपण त्या झोपडपट्टीमध्ये काम करत आहोत. सर्व समाजाला आपण घेऊन काम करत आहोत आणि आमदार अमित साटम साहेबांचा कायमच आपल्याला पॉझिटिव्ह पाठिंबा आहे. जे जे काही महाराष्ट्र शासनाकडनं गरज आम्हाला भासेल, त्या त्या प्रत्येक वेळेसाठी ते आमच्यासोबत उभे असतात आणि त्याचकरता आम्हीही मोठ्या उत्साहाने, मोठ्या प्रोत्साहनाने अशा प्रकारे समाजामध्ये काम करू शकतो.
कसा रिस्पॉन्स मिळाला या कार्यक्रमाला? किती विद्यार्थ्यांचा सत्कार केला?
हा जसं आपण जनरली बघितलं तर आम्ही 20 विद्यार्थ्यांचा, जे 85+ होते, त्यांचा वेगळा सत्कार केला आहे. सोबतच जे काही विद्यार्थी आहेत जे त्याच्यापेक्षा कमी पर्सेंटेज आहे, प्रत्येकाला आम्ही एक सहा सहा वह्यांचा एक बुक देऊन त्यांचा सत्कार तिथे आपण त्याला केला आहे.
आलेवाडी परिसरातील नागरिकांना काय सांगाल, काय आव्हान?
आलेवाडी परिसराचं जर म्हटलं तर ते कायमच त्यांनी आम्हाला प्रतिसाद दिला, त्यांचेही मी आभार मानतो आणि त्यांना वेळोवेळी त्यांची जे काही अभ्यासाबद्दल गरज असेल, जे काही त्यांना अभ्यासाबद्दल मार्गदर्शन असेल, त्याच्यामध्ये मी आणि माझी जैन संकल्पची टीम त्यांच्यासोबत कायम उभी असतो.